सर्व वडगाव काशिंबेग ग्रामस्थ आणि घोडनदीच्या काठावरती वसलेल्या सर्व गावकऱ्यांना या निमित्तानं विनंती करतोय की गेले दोन दिवस सर्वत्र महाराष्ट्रभर सुरू असलेल्या पावसाचं थैमान आपण सर्वजण पाहत आहात आणि गेले रात्रभर आणि आज देखील चांगल्या प्रकारचा पाऊस या निमित्तानं पडतोय आणि आपल्या डिंभे धरण क्षेत्रातून जवळजवळ बत्तीस हजार क्युसेकने पाणी घोडनदीच्या पात्रामध्ये त्या ठिकाणी सोडलं गेलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या एवढ्या विसर्ग पाण्याचा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे मी सर्व नागरिकांना, नदीकाठच्या गावातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्यांना विनंती करतो की आपण आपले सुरक्षिततेची काळजी घेणं हे गांभीर्याने आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचं आहे. कुणीही पाण्याच्या नदी पात्रामध्ये त्या ठिकाणी जाऊ नये, कुणीही मच्छीमारी करण्यासाठी पाण्यामध्ये जाऊ नये. त्याचप्रमाणे आपल्याला सगळ्यांना पुन्हा सेल्फी काढायचा मोह असेल, व्हिडिओ काढायचा मोह असेल, तो या ठिकाणी थोडासा थांबवावा आणि आपण दक्षतेचं कारण म्हणून आपल्या सगळ्यांची त्या ठिकाणी काळजी घ्यावी. पावसाचं खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस पडतोय. आपण आपल्या घरामध्ये राहून आपल्या सर्वांची, आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी ही या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. सर्वांनी घरी थांबा आणि काळजी घ्या. आलं का? फोटो घ्या.
आता आतमध्ये.